Seven. Seven. Come on, eight. We are proud that Gadhinglaj first Ironman is a member of our gym.
Only Force Fitness.
आज आपल्याबरोबर आहेत माजी नगरसेविका सौ शशिकला दयानंद पाटील. वॉर्ड क्रमांक दोनच्या त्या प्रबळ दावेदार मानल्या जातात. यंदाच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये त्या वॉर्ड क्रमांक दोन मधून नगरपालिका निवडणूक लढवू इच्छितात. नगरपालिका निवडणुकीविषयीची त्यांची मते आपण आता जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी शशिकला दयानंद पाटील, माजी नगरसेविका, महिला बालकल्याण विभाग. मी दोन प्रभाग क्रमांक दोन या वार्डातून निवडणूक लढवते इच्छित आहे. नागरिकांच्या आग्रहाखातीर मी हे निवडणूक लढवणे इच्छिते. मी गेले पाच वर्ष जेव्हा मी नगरपालिकेत होते, महिलांच्यासाठी संजय गांधी निराधार, परिपक्वता, अपंग, लेक वाचवा या सगळ्या योजना आहेत. मी माझ्या वार्डामध्ये घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न केले आहे.
बहिणी, तुमच्या मतदारसंघामध्ये नेमके कुठल्या पद्धतीचे लोक आहेत?
माझ्या मतदारसंघामध्ये बारा बलुतेदार आहेत. माझा वार्ड दलित वस्ती आहे.
हम्म.
आता या दलित वस्तीमध्ये माझा वार्ड पूर्ण विभागलेला गेलेला आहे.
हम्म.
निम्मा वार्ड माझा दोन नंबरमध्ये आहे आणि निम्मा वार्ड माझा तीन नंबरमध्ये आहे.
हम्म.
तर लोकांच्या आग्रहाखातीर मी दोन नंबरमधून निवडणूक लढवण्याची इच्छित आहे.
निवडणूक लढवणार आहात. हम्म. म्हणजे दोन आणि तीन या दोन्ही वार्डांमध्ये तुमचं काम झालेलं आहे.
हो हो, मी सगळीकडे कामं केलेली आहे, विकास कामं केलेली आहे.
हम्म.
गटरीची कामे असू देत किंवा शासकीय ज्या योजना आहेत ते घरोघरी पोहोचवण्याचा नक्कीच मी प्रयत्न केलेला आहे.
हम्म. बहिणी, तुम्ही वेगवेगळी कामं केलेली आहेत. तुमच्या घराण्याचा, पाटील घराण्याचा एक नाव लौकिक गडहिंग्लजमध्ये आहे. कशा पद्धतीने तुमच्या समाजसेवेची सुरुवात झाली?
मी समाजसेवेची सुरुवात माझ्या हॉटेलपासून केलेली आहे.
हम्म.
माझ्या हॉटेल वल्टीपाजत व्यवसाय आहे. त्या व्यवसाय हां सासरचा.
सासरचा. हम्म.
या व्यवसायामध्ये गोरगरिबा जरी आले, त्यांच्याकडे जर पैसा नसेल तर मी स त्यांना म्हणजे असे त्यांच्या आत्मा शांत करून मी त्यांना पाठवलेले आहे.
हम्म. हम्म.
मग ह्यातूनच मी शे समाजसेवा करत गेले.
हम्म. त्यातून तुम्हाला लोकांना जवळीक साधता आली.
जवळकी साधण्यात आलेली आहे. मग त्यानुसारच लोकांचा माझ्यावर विश्वास आहे आणि मला एवढंच म्हणायचं आहे की ह्या विश्वासाला तडा जाऊ नये, मी मला समाजसेवा करायची संधी मिळावी आणि मी ह्या संधीचं सोनं नक्कीच करायचा प्रयत्न करेन.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच.
आम्ही सर्वसामान्य लोक आहोत आणि सर्वसामान्यांचा माझ्या वीस जणांचा एकत्र कुटुंब आहे.
हम्म.
या कुटुंबाच्या पाठिंब्यामुळं मला समाजसेवा करायची संधी मिळते.
आम्ही सर्वसामान्य असल्यामुळे सर्वसामान्य लोकांच्या गरजा कशा भागवणे हे आम्हाला माहिती आहे. आमच्या घराण्याला कोणताही राजकीय वारसा नाही. आमच्या कुटुंबाला राजकीय वारसा नसताना समाजाच्या पाठिंब्यामुळं आम्ही समाजसेवा करत आहोत. कोरोनाच्या काळात आणि अतिवृष्टीच्या काळामध्ये आम्ही नागरिकांच्या एवढ्या गरजा भागवल्या आहेत की त्या गरजा आम्ही त्यांना पूर्ण केल्यामुळे तिथले नागरिक किंवा तिथले समाज आम्हाला म्हणतात की तुम्ही पुन्हा एकदा निवडून या आणि तुम्हीच पाहिजे.
हम्म. म्हणजे लोकांच्या अपेक्षा वाढल्या.
हा अपेक्षा वाढल्या आहेत. आणि त्यांनी म्हणतात की तुम्ही पुन्हा एकदा निवडणुकीला थांबा, तुम्ही आमच्या कुटुंबातला आहात आणि आमचा तुम्ही तुम आमचा जे प्रश्न आहे तो तुमचा प्रश्न आहे, तुमच्या कुटुंबासारखा प्रश्न आहे तो तुम्ही त्यामुळे तुम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करता.
हम्म, हम्म. सोडवू शकतो.
तसं आम्हाला अजूनपर्यंत कोण केले नाही आहे, त्यामुळे तुम्ही पुन्हा एकदा निवडणुकीला थांबा, आमची तुम्हाला पूर्ण मदत आहे. लोकांच्या आग्रहास्तव मी पुन्हा एकदा निवडणुकीला उतरत आहे.
म्हणजे तुम्हाला कुठल्या पक्षाकडून निवडणूक लढवावी अशी वाटते?
आम्हाला जर नागरिकांचे प्रश्न जर सोडवायचे असेल तर त्यासाठी निधी पाहिजे, म्हणजे सत्तेत असणाऱ्या पक्षाकडूनच निवडणूक लढवायला पाहिजे.
हम्म, हम्म.
ज्यांना श्रावणबाळ म्हणून ओळखतात माननीय मुश्रीफ साहेब यांच्याकडून मला तिकीट मिळण्याची अपेक्षा आहे आणि ते मला देतीलच, नक्कीच खात्री आहे.
हम्म. नक्की खात्री आहे तुम्हाला. वहिनी, जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या वॉर्ड क्रमांक दोनच्या मतदारांना काय आवाहन कराल?
मी पुन्हा एकदा तुमच्या विश्वासामुळं निवडणुकीला सामोरे जात आहे. तुमचा विश्वास हेच माझे बळ आहे. तुमच्या बऱ्याचशा समस्या मी सोडवलेल्या आहेत. अजूनही काही कामे जर उरली असेल तर त्यासाठी मला पुन्हा एकदा संधी द्या. त्या संधीचे सोनं करायचा मी प्रयत्न नक्कीच करेन.
Thank you वहिनी. तर या होत्या माजी नगरसेविका सौ शशिकला दयानंद पाटील. लोकांच्या त्यांच्यावरील असणाऱ्या ठाम विश्वासामुळं त्या पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि जनता ही आपल्याबरोबर आहेच आणि ती पुन्हा एकदा आपल्याला नगरसेविकेचे पद बहाल करणार आणि त्याद्वारे आपण पुन्हा एकदा जनतेच्या समस्या सोडवू शकू असा ठाम विश्वास त्यांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केला. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.